केळीची पानं आहेत खणामध्ये, हिरव्या खणामध्ये केलेली आहे ही.
म्हणजे नवरी मुलीला जे आपण रुखवतात ठेवायला देतो ना, त्याच्यातही याचा वापर होऊ शकतो.
हो होऊ शकतो.
तर वा, सुप आहेत आणि इतकी सुंदर सजवलेली सुप मी आजपर्यंत बघितलेली नाहीये, टू बी व्हेरी ऑनेस्ट.
हो, ही
ह्याच्यामध्ये असं ब्रोकेटचं कापड आहे, पण ह्याच्यामध्ये लेस ज्याच्यावर सिक्वेन थ्रेडवर्क आहे आणि असे दोन पॅचेस आणि अगेन लेसने फिनिशिंग.
तर हे याच्यामध्ये दोन तीन साड्या तर आरामात राहतील.
हे साडीवरती कॅरी करायला खूपच सुंदर आहे.
साडीवर कॅरी
त्यामध्ये फोन, पाण्याची बॉटल, घराची चावी, तुमचे पैसे, कार्ड इझिली राहू शकतं, एवढी तरी त्याच्यामध्ये स्पेस जागा आहे.
व्यवस्थित जागा आहे.
सो हे बघा, हे असंही कॅरी करायला छान आहे किंवा तर हे मग तुम्ही अडकवण्यासाठी, म्हणजे तुम्ही इथे अडकवून मग ते फिरू शकता, जेणेकरून तुमचा मोबाईल आणि चावी व्यवस्थित राहील म्हणून.
हा, अडकवून हा. या झोला Bags आहेत, ह्या सगळ्यात पॉप्युलर आहेत आमच्या.
हे पण तुम्ही कुठे शॉपिंगला वगैरे जाणार असाल तेव्हा घेऊन जायला छान आहे.
हा, पटकन.
नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज मी पुन्हा एकदा आलेली आहे पुण्यामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर घरामध्ये लग्न कोणाचं ठरलं असेल तर त्यांच्या कामी येणारे बरेच प्रोडक्ट्स आहेत. महत्वाचं, ह्यांचे सगळे प्रोडक्ट्स हे इन हाऊस मॅन्युफॅक्चर होतात, त्यांचे स्वतःचे डिझाईन्स आहेत. रुखवतासाठी कामी येऊ शकतं, रिटर्न गिफ्टचे ऑप्शन्स मी दाखवणार आहे आणि रेग्युलर यूजसाठीच्या ज्या बॅग्सचं ऑप्शन असतं कापडी मटेरियल मधलं, त्याचे पण ऑप्शन्स आज आपण बघणार आहोत. पोटलीमध्ये पण बरेच ऑप्शन्स आहेत, तोरण असू देत किंवा तर बाकी इतर काही प्रोडक्ट, सगळं काही तुम्हाला त्यांच्याकडे मिळू शकतंय. आता येऊयात मुद्द्यावर, आपण ही खरेदी कुठे करतोय तर Miraava या ब्रँडला आज आपण भेट देणार आहोत. मृणाल शेंडे ताई या ब्रँडला चालवतात पुण्यात. एक्झॅक्टली कुठे तर कोथरूडमध्ये. कोथरूडमध्ये आल्यानंतर तुम्हाला या एरियामध्ये यायचंय, कोथरूड पुण्यातलं कोथरूड जो एरिया आहे तिथे आल्यानंतर तुम्हाला कोणालाही विचारत यायचंय KASAT EXCLUSIVE हे जे दुकान आहे, ह्याचीच जी बिल्डिंग आहे Casablanca नावाची, या Casablanca apartmentsच्याच सिक्स फ्लोअरला flat number six zero four मध्ये Miraava या ब्रँडला तुम्ही भेट देऊ शकताय. चला जास्त वेळ वाया न घालवता जाऊयात आणि भेटूयात मृणाल ताई यांना आणि काय नवीन कलेक्शन वेडिंग सीझन साठी त्यांनी आणलंय ते बघूयात. Let's go. मंडळी, सांगितल्याप्रमाणे आपण पुन्हा एकदा भेटतोय मृणालताई यांना. त्यांचा ब्रँड आहे Miraava आणि सगळं हँडमेड प्रोडक्ट्सचा त्यांचा ब्रँड आहे. दर सीझन प्रमाणे त्यांच्याकडे प्रोडक्ट्स बदलत राहतात. आधी जो आपण व्हिडिओ केला होता त्यामध्ये आपण बरंच गुढीपाडव्याचं कलेक्शन पाहिलं होतं, पण आता वेडिंग सीझन आहे म्हणून वेडिंग सीझनचं कलेक्शन पाहणार आहोत. तर ताई नमस्कार आणि खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुझं. आणि मेन म्हणजे तुला thank you म्हणायचंय. आपण गुढीपाडवा केला होता स्पेशल, त्याच्यामध्ये घोड्या दाखवल्या होत्या, तर मला त्याच्यासाठी इतका छान रिस्पॉन्स मिळाला.
हो हो हो
म्हणजे कुठून कुठून लोकांनी गुढ्या मागवल्या.
वाव, thank you.
म्हटलं ना तुला मगाशी की गोवा, नंतर मंचर, नांदेड, परभणी.
हो,
एक आजी आल्या होत्या, त्यांना अमेरिकेहून त्यांच्या मुलींनी फोटो पाठवले की आई हे हे जा आणि हे घेऊन ये.
वा,
म्हणजे तुझा तुझा व्हिडिओ अमेरिकेपर्यंत बघतात लोक.
किती छान. मला हे खूप बरं वाटतं हे जेव्हा तुम्ही सगळं असं कौतुकाने सांगता.
हो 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 हो.
खरं तर कामाची पावतीच म्हणू शकते मी. पण माझ्यासोबत तुमचाही तितकाच मोठा वाटा आहे, कारण की तुमचे प्रोडक्ट्सच इतके युजफुल असतात की ते प्रेक्षकांना आवडतात आणि नक्कीच त्यांच्या पसंतीला ते येत आहेत.
खरंय खरंय.
तर ताई, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेडिंग सीझनचं कलेक्शन दाखवतोय.
वेडिंग सीझनचं बघू आपण. आता लग्न म्हटल्यावर असं बरंच प्लॅनिंग असतं, कोणाला काय द्यायचं, काय त्याची तयारी करायची, बजेट काय, तर त्याच्या दृष्टीने काही वस्तू बनवल्या तर त्या आपण आज बघूया.
येस, चालेल.
तर आता ही पहिली केळीची पानं आहेत, खणामध्ये, हिरव्या खणामध्ये केलेली आहेत ही, आणि त्याला ही मुनिया बॉर्डर दिली आहे. म्हणजे तुमचं केळवण असू दे, मुंजल, नंतर तुम्ही नैवेद्याचं ताट ठेवू शकता नैवेद्य दाखवायला, असं हे उपयोगी पडेल. हे एक पानाची किंमत अडीचशे रुपये आहे.
वा, मस्त. आतमध्ये कुशनिंग आहे याला.
तर हे आतमध्ये कुशनिंग आहे, ह्याला अशा त्या शिरा म्हणतो ना आपण पानाच्या, तसं डिझाईन दिलंय.
बरोबर. हो हो हो.
आणि हे काहीतरी वेगळं केलंय मी.
वा.
युजली इथे कुठले असे काठ लावलेले असतात, पण मुद्दामून मी ही पैठणीची जी मुनिया बॉर्डर येते ती दिलेली आहे, त्यामुळे एक रिचनेस आलाय ह्या पानाला.
हम्म. बरोबर. वा, मस्त. म्हणजे नवरी मुलीला जे आपण रुखवतात ठेवायला देतो ना, त्याच्यातही याचा वापर होऊ शकतो.
हो, होऊ शकतो.
तर मस्त.
हो.
सो हे टू फिफ्टी रुपीज.
किंवा कोणाला घरी जेवायला बोलावलंय केळवणाला, तर हे छान अशी पानं मांडली केळीची, ते सुंदर दिसणार.
हा, सुंदर दिसणार. हो, आणि हे आयडियल साईज आहे माझ्या मते. एक छोटं जे आपलं रेग्युलर आयडियल ताटाचं जे साईज असतं ते इझिली ह्याच्यात बसेल.
हो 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 हो.
हे टू फिफ्टी पर पीस आहे.
पर पर पान.
बर, what next?
त्याच्यानंतर हे ओटीचे बटवे केलेले आहेत. तर हे हा तर हे ब्रोकेड मध्ये केलेत.
अरे वा,
या प्रत्येक बटव्याची किंमत साडेतीनशे आहे. ह्याच्यामध्ये नारळ, फळं हे सगळं राहू शकतं ओटीमध्ये. म्हणजे आता साडी मध्ये हे खराब होतं, तर हे असंच्या असं ओटी भरताना नवऱ्या मुलीच्या किंवा आपण कोणाला ज्याची ओटी भरायची त्याला द्यायचं, आणि मग हे इथे अशी ह्याच्यामध्ये ओटी भरायची आणि हे इथून बंद करायचं. आणि ह्याचा अजून एक उपयोग मी तुला सांगते की हे जर आपण हे असं जर वापरलं तर हे आसन म्हणून पण तुम्ही वापरू शकता, किंवा आपली काही पूजेचं सामान आहे त्याच्यावर आपल्याला काही नैवेद्य वगैरे ठेवला तर आपण झाकून ठेवतो, तर ते हे थाळीचं कव्हर म्हणून पण तुम्हाला वापरता येईल.
अरे वा, बरोबर. हो,
म्हणजे असं दोन्ही प्रकारे हे तुम्ही यूज करू शकता.
क्या बात आहे, मस्त. मल्टीपर्पज यूज आहे म्हणजे हे.
हा, म्हणजे दोन्ही उपयोग होतील. म्हणजे असं झाकून ठेवायला पण काही नैवेद्य असेल, तुम्ही झाकण ठेवून द्या त्याच्यावर असं असं.
वा, हा, मस्त. आणि हे बऱ्यापैकी मोठं आहे, त्यामुळे पाच फळं, नारळ व्यवस्थित राहील.
हो, व्यवस्थित. पाच फळं, नारळ, सगळं ओटीचं सामान असं तुमचं राहणार. ह्याच्यामधले हे असे छान ब्राईट कलर्स दिलेले आहेत की फोटोग्राफीमध्ये, म्हणजे लग्नाच्या फोटोमध्ये वगैरे छान कलर्स आले पाहिजेत.
मस्त दिसून यावं ते.
हा.
अगदीच. म्हणजे नवरी मुलगी ना हा जो बटवा आहे तो असा कमरेच्या साईडने घेऊन एका साईडला ठेवू शकते, किंवा पदर असतं त्याच्या आतमध्ये पण ते लपून मग फोटोशूट केलं जातं. सो त्याच्यासाठी हे युजफुल आहे की तुम्हाला ते ओटीचं जे आहे ते काढून ठेवायची गरज नाही पडणार नवरी मुलीला. तर हे युजफुल आहे. साखरपुड्यात वगैरे त्याचा फार म्हणजे महत्वाचा वाटा ठरतो, तर त्यावेळेला तुम्ही ह्याचा वापर करू शकता. ग्रेट.
वा, सुप आहेत आणि इतकी सुंदर सजवलेली सुप मी आजपर्यंत बघितलेली नाहीये, टू बी व्हेरी ऑनेस्ट.
हो, ही डेकोरेट केलेली सुपं आहेत. ती आता लग्नामध्ये लागतात. म्हणजे Rukhwat रुखवतामध्ये ठेवायला म्हणा किंवा आता काही दागिने, ओटीचं सामान किंवा साडी दागिने असं तुम्ही मांडून नवऱ्या मुलीला देऊ शकता.
नवरी मुलीला देऊ शकतो.
हे असं स्टेजवर जरी ठेवलं, आपण सगळं मांडून ठेवतो ना काय काय द्यायचंय मुलीला वगैरे, तर छान दिसणार एकदम.
हा, हो हो हो,
फोटो वगैरे पण छान येतील याच्यामध्ये. तर हा, हे असे सुपं आहेत केलेली लग्नासाठी.
मस्त. आणि हे पॅच बघा किती छान लावलंय आणि प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे.
हो, प्रत्येकाचे. हो.
सो हे पिंक वालं जे आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही डिझाईन बघू शकता.
हो, प्र
प्रत्येकामध्ये लेसचं फिनिशिंग, कापड वेगळं आणि पॅच वेगळा लावण्यात आलेला आहे. आणि हे तर मला खूप आवडलं, ह्याच्या खालती बघा हे असं लटकन पण आहे, म्हणजे किती सुंदर दिसतंय.
हा, लटकन लावलंय.
म्हणजे एखाद्याला जर तुम्हाला काही ओटी भरणं असेल किंवा डोहाळे जेवणात पण जेव्हा होणाऱ्या आईला बरीच फळं दिली जातात, परत काय काय अशी सामग्री तिथे ठेवली जाते स्टेजवर, तेव्हा तुम्ही ह्याच्यात मांडून ठेवलं तर ते अजून शोभून दिसेल, अजून तुमच्या फंक्शनची शोभा वाढेल.
फळं.
आणखीन एक रेड कलर मध्ये आहे, त्याचं डिझाईन बघा किती वेगळं केलंय त्यांनी.
रेड कलर आहे.
सो हे बघा, ह्याच्यामध्ये असं ब्रोकेटचं कापड आहे, पण ह्याच्यामध्ये लेस ज्याच्यावर सिक्वेन थ्रेडवर्क आहे आणि असे दोन पॅचेस आणि अगेन लेसने फिनिशिंग. सो हे खूप छान आहे. ह्याची काय किंमत जाते ताई?
हे फाईव्ह नाईन्टीला आहे.
पर फाईव्ह नाईन्टीला एक मिळेल.
एक आहे.
बरं बरं, ह्याच्यामध्ये आता समजा कोणी सांगितलं की आमच्या इथे थीम वेडिंग असतात आता, बरोबर, समजा हळद आहे तर हळदीसाठी पण आता अलीकडे नाही का ते प्लॅटर वगैरे बनतात, तर कोणी सांगितलं की आम्हाला हे येल्लो कलर मध्ये हवंय तर तुम्ही करून देऊ शकता.
हो हो. येलो. हो हो. हो, देऊ ना आम्ही. कलर मध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. हो हो.
ग्रेट, मस्त. तर मंडळी कस्टमायझेशन अवेलेबल आहे, त्यासाठी तुम्ही ताईंना संपर्क साधू शकता.
आहे. येस.
अजून काय वेगळं आहे वेडिंग सीझन साठी?
हे खणाचे साडी कवर आहेत.
ओ
म्हणजे हे तुम्ही ह्याच्यामध्ये साडी घालून देऊ शकता ॲज it is, म्हणजे वेगळं पॅकिंग करायची गरज नाही त्याला. किंवा हे रिटर्न गिफ्ट म्हणून पण देऊ शकता.
अच्छा,
त्याला आतमध्ये व्यवस्थित लाइनिंग, मॅचिंगचं लाइनिंग वगैरे दिलंय.
वा,
तर हे ह्याच्यामध्ये दोन तीन साड्या तर आरामात राहतील.
क्या बात आहे. म्हणजे खणाचं साडी कव्हर, मला असं वाटतं की हे फक्त वेडिंग सीझन साठीच नाही तर रेग्युलरली पण जे आपल्या जरीकाठच्या महत्वाच्या मोठ्या म्हणजे महागातल्या साड्या असतात ना, ते ठेवण्यासाठी पण ह्याचा फायदा होऊ शकतोय.
रेग्युलरली.
आणि हे कपाटात इझिली राहील, साडीचं फोल्ड ह्यामध्ये बिघडणार नाही, ड्राय क्लिनिंग केलेली साडी असेल ती तुम्ही इझिली ह्याच्यामध्ये ठेवू शकता. त्यातलं एक आणखीन एक डिझाईन म्हणजे हे, आणि हे फिनिशिंग बघा किती चांगली आहे. आतमध्ये याला अस्तरने फिनिशिंग करण्यात आली आहे, त्यामुळे फक्त खणाचं बाहेरून कापड नाही तर आतमध्ये कॉटनचं अस्तर पण आहे. ह्याची काय किंमत जाते?
हे अडीचशे रुपयाला, सॉरी टू सिक्स्टीला आहे.
अडीचशे रुपयाला. अच्छा, हे टू सिक्स्टी रुपीजला आहे. पण हे खरंच चांगलं आहे, हे रिटर्न गिफ्ट साठी पण मस्त ऑप्शन आहे आणि स्वतःच्या यूज साठी पण कामी येणारं प्रोडक्ट आहे.
हा, रिटर्न गिफ्टसाठी छान आहे ऑप्शन हा. हो, बरोबर.
मस्त. अजून काय वेगळं आहे आपल्याकडे?
अजून एक रिटर्न गिफ्टसाठी हा हा प्रॉडक्ट आहे. हे पाउचेस आहेत. हे तुम्ही मेहंदीचं फंक्शन आहे तर तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायची असते मैत्रिणींना, मुलीच्या मैत्रिणींना, आईच्या मैत्रिणींना किंवा तर किंवा लग्नाचं रिटर्न गिफ्ट म्हणून द्यायला, मुंजीचं रिटर्न गिफ्ट म्हणून द्यायला, हे असं हे पाउचेस आहेत.
हम्म.
तर ह्याला हे असे टासल्स दिलेत. हे तुम्ही ज्वेलरी पाऊच म्हणून वापरू शकता, लग्नामध्ये कॅरी करू शकता. ह्याच्यामध्ये फोन, चावी सगळं राहील.
ओके.
सो हे तुम्ही कॅरी करून असं लग्नाला नेलं तरी छान वाटेल.
स्पेस खूप मस्त आहे आतमध्ये.
हा, स्पेस छान आहे, लाइनिंग आहे आतमध्ये.
Very nice. काय किंमत जाते ह्याची?
हे टू सेव्हन्टीला आहेत Per piece.
Two seventy per piece. वा, आणि त्याच्यामध्ये हे ग्रीन कलर वगैरे पण किती छान आहे.
हे कलर्स आहेत. हो, कलर्स छान आहेत सगळे.
आणि प्रत्येकावरती लेस वेगवेगळी वापरण्यात आली आहे बघा. डिझाईन लेसची आहे, त्याच्यावरतीही लक्ष तेवढंच देण्यात आलेलं आहे. परत हे जे कापडाचं स्टिचिंग आहे ते तुम्ही बघू शकता, खूप बारीक काम केलं गेलेलं आहे.
क्विल्टिंग केलेलं आहे त्याला, हा, त्यामुळे ते छान असं त्याला एक प्रकारची कुशनिंग आलंय.
मस्त कुशनिंग आहे, मस्त, व्हेरी नाईस.
हा
सो आता पोटली, पोटली फार महत्वाचा विषय आहे.
हा
The reason is की कुठल्याही फंक्शनला जायचं झालं तर साडीवरती सुंदर दिसणारी बॅग कॅरी करणं एक महत्वाचा विषय ठरलेला आहे आणि त्यासाठी म्हणून तुम्ही असे पोटली कॅरी करू शकता. फंक्शन आहे, दिवाळीत कोणाला भेटणार आहात, गणेशोत्सवात कोणाकडे चालला आहात, केळवणाचं गिफ्ट द्यायचंय, अॅनिव्हर्सरी गिफ्ट द्यायचंय किंवा तर रिटर्न गिफ्ट, अशा सगळ्या ओकेजन्सला साजेचं असं हे गिफ्ट ऑप्शन आहे. तर ताई ह्याची माहिती द्या.
हा आता ह्या पोटली बॅग्स आहेत, ह्याला हँडल, काही पोटली बॅग्सना हँडल पण दिले आणि ह्याच्यामध्ये एक मोबाईलचा कप्पा दिलाय आतमध्ये की ज्याच्यामध्ये तुम्ही सेपरेटली मोबाईल ठेवू शकता. हा हा इथे असा मोबाईलचा कप्पा दिलाय, अस्तर वगैरे छान लावलेलं आहे कॉटनचं.
ओ मस्त. आणि समोरून पण फिनिशिंग छान आहे.
हा, आणि ह्याला हा फिनिशिंग छान आहे आणि ह्याला असे टासल्स दिलेत, ते इतके ट्रेंडी दिसतात ना आजकाल असे टासल्सचे हे युजली
हो, हे साडीवरती कॅरी करायला खूपच सुंदर आहे,
साडीवर कॅरी करायला खूप छान आहे आणि हे यंग मुलींना पण छान दिसेल कॅरी करायला.
छान दिसतं. हो, मस्त.
आणि हे पैठणीचं कापड वापरले. मग आता तुम्ही समजा लग्नामध्ये पैठणी कोणाला तरी सपोज मुलीला पैठणी देताय तर त्याच्याबरोबर अशी एक पैठणीची पोटली जर गिफ्ट केली असा सेट म्हणून की छान दिसेल ते एकदम.
हम्म. हा, तर ते कामीच येईल. हो, मस्त.
सो हा हा एक एक रंग आहे हिरवा.
त्याच्यामध्ये तो दुसरा रंग,
अजून हा ह्याच्यामधला एक पॅटर्न आहे.
वा, खूपच सुंदर आहे. ह्याची काय किंमत जाते या पोटलीची?
हे सिक्स फिफ्टीला आहे.
सिक्स फिफ्टीला. मला एक सांगायला आवडेल की हे ना वाया जाणारं प्रोडक्ट नाहीये, हे तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता, इतकं कामी येणार आहे. Because आपण प्रत्येक जण छोट्या मोठ्या फंक्शनला जात असतो. म्हणजे मला असं पर्सनली सांगायला आवडेल, मी आता एका वास्तुशांतीला भेट देणार होते, त्यावेळेला साडी सोबत नेमकी बॅग कोणती कॅरी करायची.
हो, आणि साधारण हे कलर ना साड्यांवर जाणारे घेतले. म्हणजे आता ही पोटली घेतली तर ही रेडवर पण जाईल, ग्रीनवर पण जाईल, ब्लॅकवर पण छान दिसेल.
एक्झॅक्टली, हा बरोबर, अगदीच. हो, मल्टी यूज साठी पण चांगलं आहे ते.
असं म्हणजे मल्टी कलर हा
त्यामुळे मला तो प्रश्न पडलाच होता की मी नेमकं असं काय कॅरी करावं, आणि त्यावेळेला माझ्याकडे पोटली नव्हती. बट मी पोटली एक परचेस केली तेव्हा लक्षात आलं की ही पोटली छोटीशी जरी असली तरी ती किती कामी येऊ शकते. त्यामध्ये फोन, पाण्याची बॉटल, घराची चावी, तुमचे पैसे, कार्ड इझिली राहू शकतं, एवढी तरी त्याच्यामध्ये स्पेस, जागा आहे.
व्यवस्थित जागा आहे.
पुढे
ही एक गोल्डन केलेली आहे, ही सगळ्यांना आवडते, ऑल टाइम फेवरेट असे सगळ्यावरती जाते.
हा, लेहंग्यावरती मी खूप मुलींना बघितलं हे घेताना.
हो. त्याच्यानंतर ही एक नथ केलेली आहे, ह्याला खाली हा नथीचा पॅच लावलाय त्याला, हे खाली ह्याला टासल्स दिले.
ओ ते व्हेरी नाईस.
सुंदर वाटतंय. हे जे काम केलंय ना, कापड आणि ब्रोकेटचं कापड मिक्स करून ते बनवलंय, खूप सुंदर.
हा, रेड आणि ग्रीन. हा, ब्रोकट हा. हो. आणि हे आपले काय चंद्रकोर, चंद्रकोरीची पॅच वरती घेतलाय.
वा, मस्त. जी चंद्रकोर पैठणी असते त्याच्यासोबत कॅरी करायला छान आहे हे, मस्त.
आणि हा हा त्याच्यामधले हे दोन तीन कलर आहेत.
ह्यातला हा रंग पण खूप सुंदर आहे, मस्त.
हा,
काय किंमत जाते ह्याची?
हे सहाशेला आहे.
सहाशेला.
हा.
बर. सो समजा कोणी बल्क ऑर्डर दिली तर मग समजा त्यांनी सांगितलं की आम्हाला एकच कलर मध्ये भरपूर हव्यात, तर तेही होऊ शकतं?
हो, देऊ देऊ. हो हो हो, नक्की नक्की.
बरं, ग्रेट. What next? अजून काय बघू शकतो आपण?
आता हे मागच्या पण व्हिडिओमध्ये काही हे डिझाईन दाखवले होते ते पण आहेत, म्हणजे हे पटकन दाखवते मी असे.
ओके, येस.
ही पोटली आहे, हे दाखवले होते मागच्या वेळेला आपण, ते पण आहेत अवेलेबल.
वा, त्याची काय किंमत आहे?
हे साडेसहाशे सहाशे असंच रेंज आहे सगळ्या.
अच्छा, ओके. सो हे एवढी रेंज आहे. ताईंचा एक आधी आम्ही व्हिडिओ केलेला होता, त्यातलंच थोडंसं कलेक्शन ताईंनी पुन्हा दाखवलंय.
हे आहे. हो,
हे काय आहेत? येल्लो हे काय आहे?
हे आहेत हे आपले छल्ला हुक लावून असे जे मोबाईलचे फोन केस असतात ना तसे आहेत हे.
अच्छा, ओ बरोबर.
आणि ह्याला स्लिंग म्हणजे दोरी दिलेली आहे, म्हणजे तुम्ही आयदर हे असं स्लिंग सारखं पण वापरू शकता किंवा हे साडीला अडकवू पण शकता.
ओके, वा. सो हे बघा, हे असंही कॅरी करायला छान आहे, किंवा तर हे मग तुम्ही अडकवण्यासाठी, म्हणजे तुम्ही इथे अडकवून मग ते फिरू शकता, जेणेकरून तुमचा मोबाईल आणि चावी व्यवस्थित राहील म्हणून.
हा, अडकवून हा. आणि हे म्हणजे बुफेला वगैरे जो प्रॉब्लेम होतो ना की फोन, <laughs> तर तो, आणि ह्याला एक मागे कप्पा दिलाय, म्हणजे तुमचा मेन ह्याच्यामध्ये फोन राहील आणि चाव्या किंवा काय असं एक्स्ट्राचं छोटं असेल ते मागच्या चेन मध्ये राहील.
हा, फोन कुठे ठेवायचा? ओके. हम्म.
त्यामुळे दोन कप्पे आहेत ह्याला.
अरे वा, मस्त. आणि मला एक सांगायला आवडेल की हे सगळं प्रोडक्शन ताईंकडे इन हाऊस होतं, त्यामुळे तुम्हाला प्रोडक्टची म्हणजे क्वालिटी लक्षात येऊ शकते.
हा,
ताई स्वतः हे सगळे प्रोडक्ट्स डिझाईन करतात आणि हे सगळे प्रोडक्ट्स त्यांच्याकडेच मॅन्युफॅक्चर होतात.
हे ह्याच्यामध्ये कलर आहेत असे वेगवेगळे.
ह्याची काय किंमत जाते?
हे दोनशे सत्तर ला आहेत.
दोनशे सत्तर ला. So again very good option. आता श्रावण महिन्यात बऱ्याच ठिकाणी मंगळागौरचा कार्यक्रम असेल तर मग त्यावेळेला तुम्ही हे रिटर्न गिफ्ट म्हणून पण ठेवू शकता. खूप सुंदर ऑप्शन आहे हे. वेडिंगसाठी तर छानच आहे, पण एरवी सुद्धा महिलांना कामी येणारेच प्रोडक्ट दिले की महिला खुश असतात, तर मग तसं देऊ शकता.
हा. <laughs> हो. हा एक चंचीचा, म्हणजे चंची याची पूर्वी ते लाव बायका वापरायच्या साडीवर, तर तसा टाईप आहे हा, पण थोडा वेगळा ह्याला आहे.
ओके,
पैठणी काठ आहे, शेप थोडा वेगळा आहे.
बरं.
आणि ह्याला ही दोरी दिली आहे, ही दोरी दिली आहे.
ओके.
सो ही तुम्ही इथे म्हणजे टक करायचं हे आतमध्ये, आणि ही दोरी तुम्ही साडीच्या भोवती किंवा ड्रेस किंवा सलवार काय जे असेल तरी हे बांधू शकता एक्स्ट्रा सेफ्टीसाठी.
ओके, हा. हा. ओके.
हा, अदरवाईज तुम्हाला नाही वापरायचे, हे नुसतं खोचलं तुम्ही, हा भाग जरी खोचला तरी चालेल. तर इथे फोन राहील आतमध्ये.
वा,
परत ह्याला एक चेनचा कप्पा दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला काही कॅश किंवा पटकन आपण कानातलं किंवा ज्वेलरी थोडी काढतो आणि ठेवतो तसं ठेवता येईल आतमध्ये.
बरोबर, हो. मस्त. काय प्राइस आहे ह्याची?
हे पण टू सेव्हन्टीलाच आहे.
टू सेव्हन्टीला. बरं. आणि त्याच्यामध्ये एवढे कलर कलर ऑप्शन आहेत, बरेच कलर ऑप्शन्स आहेत.
हे कलर्स आहेत.
मस्त, very nice. Again a very good option for wedding return gift.
Wedding return gift. हो.
मस्त.
ह्या पैठणीच्या स्लिंग बॅग आहेत थोड्या.
हो, हे सुंदर आहे ग्रीन मध्ये.
हा हो,
This is nice. मस्त आणि किती छान आहे कॅरी करायला. म्हणजे ज्यांना पोटली असं हातामध्ये टाकून फिरायला नाही आवडत त्यांच्यासाठी अशी स्लिंग बॅग खूप छान आहेत.
नको असं. हा हम्म हो,
पुढून हे असं पॅच दिसेल, मागून एक कप्पा दिलेला आहे आणि हा जो मेन कप्पा आहे तो मी तुम्हाला दाखवते, तो बघा किती स्पेशियस आहे.
कप्पा आहे. हो,
ह्याच्यामध्ये तुमचं वॉलेट पण इझिली राहील आणि सगळ्याच गोष्टी इझिली त्यामध्ये राहू शकतात. हे खूप छान आहे. काय किंमत जाते ह्याची?
ही फाईव्ह फिफ्टी फक्त.
Five fifty.
याला ऍडजस्टेबल बेल्ट आहे. म्हणजे तू कोणाला जर स्लिंग नको असेल तर तुम्ही अशी शोल्डरला वापरू शकता.
हा, शोल्डर म्हणून पण घेऊ शकता. आणि ज्यांना स्लिंग आवडतं स्लिंग, आणि मेन ज्या ड्राईव्ह करतात स्कूटी, ऍक्टिवा, तर मग त्यावेळेला तुम्ही असं टाकून पण इझिली हँड्स फ्री आणि मग तुम्ही ड्राईव्ह करू शकता.
आणि हो हा हो. आणि रनर वगैरेची क्वालिटी बघ, चांगल्या क्वालिटीचं सगळं वापरलेलं आहे रनर वगैरे.
हो, मस्त, खूप छान आहे हे.
हम्म.
क्वालिटी मस्तच मेंटेन केली आहे तुम्ही आणि मेन जाड आहे कापड सगळं आतून पण.
हो हो.
Very nice.
आतमध्ये पण एक कप्पा दिलाय मोबाईलसाठी.
हो, येस, हो, हे बघा इथे कप्पा एक मोबाईलसाठी, म्हणजे पटकन मोबाईल ठेवण्यासाठी.
हा हो.
स्पेस ऑलरेडी एवढी आहे ह्याच्यामध्ये, पाण्याची बॉटल, वॉलेट, सगळंच महत्वाचं सगळं राहू शकतंय. आणि त्यामध्ये कलर्स बघा किती सुंदर आहेत. सो हे अगेन पैठणी, लेहंगा त्याच्यावरती जाणारे रंग आहेत. मेहंदी असेल तेव्हा तुम्ही हा रंग कॅरी करू शकता, संगीत असेल तेव्हा हा रंग कॅरी करू शकता, वेडिंगला हा रंग कॅरी करू शकता. त्यामुळे वेगवेगळ्या ओकेजन्सला कामी येणारं प्रोडक्ट आहे.
हे पॅचवर्कचे बटवे आहेत. हे मागे पण मागच्या वेळी पण दाखवले होते बहुतेक आपण.
ओ येस,
सो हे वेगवेगळ्या प्रकारचे खण, ब्रोकेड असे सगळे पॅचेस करून हे मल्टी कलर्ड असे बटवे केलेले आहेत.
काय किंमत जाते यांची?
ही फाईव्ह एटीला आहेत हे.
फाईव्ह एटीला. So again a very good option. तुम्हाला जर पोटली हवी आणि सगळ्या साड्यांवरती, सगळ्या ड्रेसेसवरती जावी असं वाटत असेल तर मग तुम्ही अशी पण निवडू शकता.
हा मॅचिंग.
because याच्यात बरेच रंग आहेत आणि सगळंच कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये, त्यामुळे युज केलं जाऊ शकतं ते.
हा बरेच रंग. हो हो.
हे काय आहे? अच्छा, हे ते लास्ट टाइम तुम्ही दाखवलेलं गिफ्ट साठीच.
हो, लास्ट टाइम दाखवलेले गिफ्ट रॅपिंग बँड्स आहेत.
येस,
तर हे दाखवते मी कसे. ह्याला मागे असा वेलक्रो आहे, म्हणजे आता हा बॉक्सला लावलाय मी, तर हा असा वेलक्रो लावायचा. म्हणजे हे तुम्ही साडी समजा प्लास्टिकच्या बॅगमध्ये आहे तर त्या साडीलाही वरनं असं रॅप केलं तरी हे छान पॅकिंग होणार लग्नाचं.
ओके. हम्म. हे बघा, हे साधारण अशा पद्धतीचं मिळेल तुम्हाला.
हा अशा पद्धती.
आणि मग जे काही बॉक्स आहे किंवा गिफ्ट आहे, फळं आहेत, तर मग त्यावेळेला तुम्ही त्याला असं गिफ्ट रॅप करण्यासाठी, एक लास्ट फिनिशिंग देण्यासाठी म्हणून तुम्ही ह्याचा वापर करू शकता.
हा असं लावू शकता त्याला.
काय किंमत जाते ह्याची?
हे फक्त दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला. सुंदर आहे हे. बरं मंडळी, घरामध्ये लग्न आहे किंवा कोणताही शुभ अवसर असेल तर मग त्यावेळेला आपण एक महत्वाची गोष्ट करतो, आपण आपल्या दाराला सुद्धा सजवतो आणि त्याच्यासाठी तोरण फार महत्वाचं आहे. आणि आपल्या घरावरचं तोरण कसं सुंदर दिसेल ह्याच्यासाठी आपला प्रयत्न असतो. तर असे सुंदर कापडी मटेरियल पासून तयार केलेले तोरण आपल्याला मिळू शकतायत ताईंकडे.
हे लास्ट व्हिडिओमध्ये पण आम्ही कव्हर केलं होतं, पण यंदा आम्ही पुन्हा दाखवतोय because wedding सीझनचं बरंच कलेक्शन दाखवण्यात येतंय. तर ताई, ह्याची किंमत काय जाते, काय लेंथ आहे ह्याची आणि मला ह्याची माहिती द्या.
हो हो, हे आंब्याच्या पानांचं तोरण आहे. ह्याची किंमत साडेपाचशे आहे, सॉरी पाचशे रुपये आहे. आणि ह्याची दाराची लेंथ जी आपली असते अडतीस इंच.
बर.
सो आपल्या फ्लॅटचं कॉमन जे दार असतं, बंगल्याच्या दाराला नाही पुरणार, पण आपली जी नेहमीची स्टँडर्ड साईजची दार असतात त्याला हे पुरेल.
हा. ओके. बर.
तर हे पाचशे रुपयाला आंब्याच्या पानांचं तोरण आहे. हे खणाचं तोरण आहे, मल्टी कलर येईल हे. आणि सेम अडतीस इंचीच आहे हे. ह्याची किंमत साडेचारशे.
बर. ओके.
हे ब्रोकेड आणि पैठणी बॉर्डर असं तोरण आहे. ह्याला हे थोडे मोती आणि असं डिटेलिंग केलंय. हे साडेसहाशेला आहे आणि अडतीस इंचाची त्याची लेंथ हे आहे, विड्थ आहे.
मस्त. हे मला आवडलंय. The reason is की हे बघा, ह्याच्या आतमध्ये ना हे व्यवस्थित स्टिफ राहण्यासाठी त्यांनी व्यवस्थित सोय केलेली आहे. बऱ्याचदा असं होतं की तोरण आणलं की ते दुमडतं किंवा तर राहत नाही, तर मग त्यावेळेला हा त्रास तुम्हाला होणार नाही.
हो
बरं, ताईंकडे त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे म्हटल्यानंतर रेग्युलरली जे त्यांच्याकडे प्रोडक्ट्स अवेलेबल असतात तेही आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत. ताई, ते कोणते प्रोडक्ट्स आहेत?
हो, ते आपण आता बॅग्स बघू आधी. या झोला बॅग्स आहेत, ह्या सगळ्यात पॉप्युलर आहेत आमच्या.
अरे वा.
तर हे असं वेगळं त्याला पॅचवर्क करून असं आम्ही करतो.
वा.
तर हा, ह्याच्यात स्पेस खूप आहे आणि ह्याच्यात हँड हँडमेड म्हणजे आता हे फुलं हाताने केलेली आहेत, साईडला लावले आहेत. म्हणजे तुम्ही बॅग ओपन झाली सामान भरल्यावर की ती साईडनी तुम्हाला अशी दिसणार, म्हणजे साईडनी ही बॅग सुंदर दिसेल.
हम्म. अरे वा, मस्त. वाव.
याला चेन आहे, आतमध्ये कप्पे आहेत भरपूर.
ओहो,
इथे दोन, हा इथे दोन कप्पे आहेत. त्याच्यानंतर हा इथे मोठा एक चेनचा कप्पा आहे.
मस्त.
हम्म स्पेस भरपूर आहे.
आणि स्पेस बऱ्यापैकी आहे, लॅपटॉप वगैरे पण इझिली राहू शकतं.
दिवसभर तुम्ही कुठे जात असाल किंवा शॉपिंगला जात असाल तरी आतमध्ये सामान टाकू शकता थोडं.
छान दिसतेय ना, मस्तच आहे हे.
ह्याच्यामध्ये बुद्ध आहे, हे कथकलीचं आहे,
वा, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये खण, त्यानंतर असं कलमकारीच्या वरचं हे प्रिंट, त्यानंतर असं लेस, त्यानंतर अगेन ब्लॉक प्रिंट, इकत, असे सगळे फॅब्रिक वापरून मग ही बॅग तयार करण्यात आली आहे, झोला बॅग. आणि हे फक्त समोरूनच असं नाहीये, तर हे बघा, हे मागून म्हणजे दोन्ही साईडने तसंच आहे.
बॅक साईड
आणि त्यामध्ये अय्यो किती सुंदर आहे हे.
हा देवीचा मुखवटा आहे आणि त्याला काना, हा हे त्याला ज्वेलरीचं हे लावलंय वरनं.
आणि हे रिअल आहे, रिअल कानातले. मस्त. ह्याची काय किंमत जाते?
हे नऊशे रुपयाला बॅग्स आहेत. हा,
नऊशे रुपयाला. बर, अगेन अ व्हेरी गिफ्ट.
स्टर्डी आहेत, वॉश हा वॉशेबल आहेत, हँड वॉश करू शकता तुम्ही.
हा, मस्त मस्त ऑप्शन आहेत गिफ्टसाठी, स्वतःच्या यूजसाठी सुंदर ऑप्शन्स आहेत.
येस, आता हे सेट मध्ये आहे.
सेट म्हणजे?
हा हा ही टोट बॅग आहे.
ओके,
त्याच्या बरोबर हा ह्याला अटॅच असा एक छोटा पाऊच येईल.
बर.
त्याच्यामध्ये तुम्ही पटकन चाव्या ठेवू शकता, इयर हे एअरपॉड्स ठेवू शकता किंवा कॉइन्स ठेवू शकता, काही ठेवू शकता. आणि ह्याला इथे दोन कप्पे आहेत आणि हा त्याच्या बरोबर एक मॅचिंग पाऊच आहे.
अच्छा, ओ वा, म्हणजे अख्खा सेट आहे तर.
सेट आहे हा.
म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये जर कॉलेज गोईंग असाल तर ह्याच्यात तुम्ही सगळे स्टेशनरी ठेवू शकता, पुस्तकं ठेवू शकता.
हो, छान. हो,
ऑफिस गोईंग असाल तर ह्याच्यामध्ये तुमचं मेकअपचं किंवा थोडंफार ज्वेलरीचं सामान राहू शकतं.
ह्याच्यात लॅपटॉप डब्बा हा असं राहू शकतात तुमच्या डेली.
आणि ह्याच्यामध्ये
आणि आतमध्ये बघ कप्पे भर आहे, म्हणजे इथे एक मोबाईलचा आहे, इथे चेनचा आहे, मागे एक मोठा चेनचा कप्पा दिलेला आहे.
भरपूर आहे स्पेस. व्हेरी नाईस.
हम्म.
काय किंमत जाते ह्याची?
हा नऊशेला सेट आहे.
नऊशेला.
हम्म.
अरे वा, मस्त. सो अगेन एक खूप सुंदर ऑप्शन आहे. कोणाचे बर्थडेज असतील आणि बर्थडेला काय नवीन वेगळं द्यावं तर मग हे असं देऊ शकता. आणि हे कापड पण मस्त वाटतंय आणि हे वॉशेबल आहेत, राईट?
हम्म. हो, वॉशेबल आहेत हे.
ग्रेट,
बेल्ट पण असे स्टर्डी आहेत सगळे केलेले.
मस्त.
आणि हे जे पटकन आपल्याला काहीतरी पटकन चाव्या टाक, रिसीट टाक, फोन टाक, असं ज्या लागतात ना कप्पे, त्याच्यामध्ये हे वेगवेगळे कॉम्बोज आहेत.
हो, राईट, मस्त आहे हे. वा, हे बघा, प्रत्येक बॅगचा कलर वेगळा आहे, त्याच्यावरचे प्रिंट ऑप्शन्स तुम्हाला वेगळे बघायला मिळतील. एक खूप सुंदर हे बघा, हे अगेन सो हे सगळे वेगवेगळ्या फॅब्रिक्सचा वापर योग्य पद्धतीने केला गेलाय. सो ज्यांना ब्ल्यू कलर आवडतं, सो हे बघा त्यांच्यासाठी खूप सुंदर अशा बॅग्स आहेत.
ब्लॅक.
सो हे नऊशे रुपयाची रेंज आहे. आणि सी ब्लॅक लव्हरसाठी एक असं पुढून हे असं असेल आणि मागून हे अशा पद्धतीने दिसेल.
हा <laughs> आर्ट आहे.
खूपच छान. नेक्स्ट काय बघतोय आपण बॅग्स मध्ये?
हा, नेक्स्ट आता आपण स्लिंग बॅग बघूया. ह्या पॅचवर्कच्या स्लिंग बॅग्स आहेत. इथे जूट वापरले, कॉटनचे बेल्ट दिलेले आहेत त्याला.
ओके,
मी एक काढून दाखवते. मागे झिप आहे याला.
आणि हे जूट आहे ना?
हा, हे जूट आहे.
वा
आतमध्ये एक खिसा आहे, कॉटनचं लाइनिंग आहे.
वा, अगेन हे पण मस्त आहे.
हम्म.
हे पण तुम्ही कुठे शॉपिंगला वगैरे जाणार असाल तेव्हा घेऊन जायला छान आहे.
हा, पटकन छोटी पर्स गिफ्टिंगला वगैरे अशी चांगली आहे.
मस्त. हे बघा, हे असे वेगवेगळे पॅचेस यूज केले गेले.
हो, हे साडेतीनशेला आहे.
काय किंमत जाते ह्या बॅगची? साडेतीनशे ला.
हो
बर, ह्या पण सुंदर आहेत बॅग्स.
हो, ह्या पण छान आहेत.
काय किंमत जाते ह्या बॅग्सची?
ह्या साडेचारशेला आहेत.
साडेचारशे.
हम्म.
अरे वा, पाचशेच्या आतमध्ये चांगलं गिफ्ट ऑप्शन हवं असेल तर मग हे घेऊ शकता. हे बघा, ह्याच्या आतमध्ये हे अशा पद्धतीचा एक कप्पा दिलाय आणि असा मोठा स्पेस आहे ज्यामध्ये इझिली तुमची पुस्तकं आणि बाकीचं राहू शकतं. पुढून मागून तुम्हाला बॅग अशी डिझाईन दिसू शकते. हे बघा, मस्त ह्याच्यावरती पिचवाई आर्ट ची प्रिंट आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहेत ह्याच्यामध्ये.
फिश आहे, काऊज आहे
वा, हे बघा, हे अशा पद्धतीचे पण काही प्रिंट्स हवे तर तेही मिळतील.
आणि याला टासल्स दिलेत छान, त्यामुळे दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसते बॅग एकदम.
मस्त, खूप छान आहे. सो साडेचारशे रुपयात पण रिटर्न गिफ्ट साठी म्हणून पण ह्या बॅग्स खूप कामी येऊ शकतात.
ह्या पण सुंदर आहेत. ह्या डेनिमच्या आहेत का?
हो, ह्या डेनिम आणि फॅब्रिक असं वापरलंय कॉन्ट्रास्ट त्याला.
ओके
तर ह्याला कप्पे खूप छान आहेत. आता हा इथे कप्पा आहे ओपन, हा इथे कप्पा आहे, याला हे दिले फ्लॅप दिलेला आहे.
ओके हम्म.
मागे चेनचा कप्पा आहे आणि हा मेन कप्पा, ह्याला आत मोबाईलचा.
ओके. वा, आणि फॅब्रिक खूप छान पद्धतीने युज केलंय.
हा
कुशनिंग खूप छान आहे ह्याच्यात, मस्त, म्हणजे क्वालिटी जाणवतीये ती लगेच.
हो हो.
आणि हे ऍडजस्टेबल आहे ना बेल्ट?
आणि ऍडजस्टेबल बेल्ट आहेत. हो, आजकाल थोडे ब्रॉड बेल्टचे फॅशन आहे, म्हणजे प्लेन बॅग आणि त्याला असे प्रिंटेड हे असे तसं दिलेलं आहे.
वा, फॅशन आहे हो. सो हे बघा, ह्याच्यामध्ये ब्लॅक आहे, त्यानंतर असं ब्ल्यू ही मिळेल आणि असं ग्रीन मध्ये पण आहे. ह्याची काय किंमत जाते?
ही साडेसहाशेला आहे.
साडेसहाशे ला. बर, आता हे आपण कॉम्बो पॅक्स पाहतोय.
हा, हे कॉम्बो पॅक्स केलेत. ह्याच्यामध्ये गॉगल केस आहे आणि हा एक मल्टीपर्पज पाऊच, म्हणजे ह्याच्यात तुम्ही काही ज्वेलरी, आपण ट्रॅव्हलला जाताना आपले काही लागतं सामान ते नेऊ शकता. हे मॅचिंगचं केलंय, मुद्दाम गिफ्टिंग ऑप्शन म्हणून केलंय.
अरे वा, काय किंमत जाते ह्याची कॉम्बोची?
म्हणजे हे दोनशेला दो दोनशे म्हणजे चारशेचा कॉम्बो आहे.
चारशेचा कॉम्बो आहे. ओके ओके, म्हणजे तुम्हाला दोन्ही बॅग्स ह्या चारशे रुपयाला मिळणार आहेत.
हा, चारशेचा सेट आहे हा. मग आता मदर्स डे येतोय तर तुम्ही हे गिफ्ट करू शकता.
गिफ्ट देऊ शकतो हो.
हा, मदर्स डेला गिफ्टिंगला ऑप्शन हा छान आहे. ह्याच्यात हे कलर्स आहेत.
भरपूर प्रिंट ऑप्शन्स आहेत.
हो,
वाव, हे पण वेडिंगच्या रिटर्न गिफ्टला पण छान आहे. कोणाचं बर्थडे आहे, बऱ्याच जणांचं सिक्स्टीएथ बर्थडे वगैरे सेलिब्रेशन होतं, ट्वेंटी फिफ्थ अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन असतं, तेव्हा सुद्धा पण देऊ शकतो.
किंवा गेट टुगेदरला वगैरे पण आपण काहीतरी गिफ्ट देतो मैत्रिणींना, तशा type.
हा, So हे करू शकतो. मस्त. तर मंडळी, वेडिंग सीझन साठी रिटर्न गिफ्ट असू देत, रुखवतासाठीचं गिफ्टिंग ऑप्शन असू देत, किंवा तर तुम्हाला स्वतःला कामी येणारे जर जर बॅग्स हवेत, पोटली असू देत किंवा रेग्युलर युजचे बॅग्स असू देत, त्याचं मस्त कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय. Thank you so much ताई, वन्स अगेन इतकी छान माहिती दिली त्याबद्दल.
Thank you so much.
पण आता मुद्द्याचं की तुमचं हे होम बेस्ड बुटीक आहे, राईट? सो त्यामुळे इथे जर कोणाला यायचं असेल
होम बेस्ड पेक्षा आम्ही बाय अपॉइंटमेंट घेतो, म्हणजे कंपल्सरी.
कंपल्सरी ना? ग्रेट. हे महत्वाचं मंडळी, जेव्हा केव्हा तुम्हाला इथे खरेदीला यायचंय तेव्हा कंपल्सरी तुम्हाला स्क्रीनवर मी जो नंबर देते त्यावर कॉल करा, अपॉइंटमेंट घ्या आणि मग या, जेणेकरून ताईही तुम्हाला इझिली अटेंड करू शकतील, गर्दी होणार नाही आणि तुमची गैरसोय सुद्धा होणार नाही. कारण की आम्हाला कळायला बऱ्याच लांब लांबून लोक येतात, त्यामुळे प्रत्येकाने अपॉइंटमेंटने आलं तर त्यांच्यासाठीही सोयीस्कर आहे, तुमच्यासाठीही सोयीस्कर आहे. बरं, किती ते किती वाजेपर्यंत येऊ शकतात इथे खरेदीला?
नाही, दिवसभरात कधी येऊ शकतात, पण म्हणजे मला जर माहीत असेल तर मग अटेंड करायला मला बरं पडतं.
ओके,
हा, म्हणजे लांबनं कोणी येतं तर मग तुम्ही लांबनं आलात तर मी नेमकी कुठेतरी बाहेर गेले तर तसं नको व्हायला.
बरं पडतं. ओके, बरं बरं, ग्रेट. आणि समजा ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर मग त्याच्यासाठी टायमिंग काही आहे आपलं की कसं काय?
इंस्टाग्राम फेसबुकवर ना मग हे टायमिंग काही नाही.
मेसेज करू शकतात ना?
हा, आणि आम्ही सगळ्यांना बाहेर बाहेरगावच्या ऑर्डर सगळ्या कुरिअर स्पीड पोस्ट जातात.
ग्रेट, मस्त. तर मंडळी, तुम्हाला जर यांचे प्रोडक्ट्स आवडले आहेत तर नक्की कनेक्ट करा. त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते. ताईंचा Facebook Page, Instagramचं पेज कोणत्या नावाने सर्च करायचंय त्याचे हँडल्स तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. शिवाय युट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला त्यांच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामची लिंक मी देते, त्याच्यावर क्लिक करा, इझिली तुम्हाला त्यांचं प्रोफाईल सापडेल. त्याच्यावरती नेहमी नवीन अपडेट्स येत राहतात की नवीन कोणते प्रोडक्ट्स त्यांनी लॉन्च केले, तर त्याची सुद्धा माहिती तुम्हाला त्याच्यावर मिळू शकते. त्यामुळे जाऊन नक्की त्यांना फॉलो करा. आता येऊयात मुद्द्यावर. मंडळी, इथे खरेदीला यायचं असेल तर पुण्यात आल्यानंतर Kothrud या एरियामध्ये यायचंय आणि इथे एक फेमस साड्यांचा शॉप आहे, त्याचं नाव आहे KASAT EXCLUSIVE. त्याच्याच बिल्डिंगमध्ये, म्हणजे त्यांचे त्यांचं ग्राउंड फ्लोअरला शॉप आहे, त्याच बिल्डिंगमध्ये, त्या बिल्डिंगचं नाव आहे Casablanca apartments. त्या बिल्डिंगच्या सिक्स्थ फ्लोअरला आल्यानंतर सिक्स झिरो फोर या फ्लॅट नंबरमध्ये तुम्हाला Miraava या ब्रँडला भेट देता येणार आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.